नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. Vinayak Damodardas Savarkar लिखित नाटक संन्यस्त खडग. संन्यस्त खडग हे नाटक सुरुवातीपासूनच वादग्रस्त ठरलेलं नाटक आहे आणि या नाटकाला महाराष्ट्रातनं वंचित बहुजन आघाडीकडनं मोठा विरोध केला जात आहे. पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, अशा मोठ्या शहरांमध्ये संन्यस्त खडग या नाटकाचे प्रयोग जे ते वंचित बहुजन आघाडीने बंद पाडलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीने आंदोलनं करून चालू नाटकं देखील बंद केलेली आहेत. असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये या नाटकाच्या विरोधामध्ये एवढे तीव्र पडसाद उमटत असताना सुद्धा येऊ घातलेल्या 27 तारखेला म्हणजे 27 सप्टेंबर रोजी पनवेल शहरातील वासुदेव बळवंत फडके या सभागृहामध्ये पुन्हा एकदा संन्यस्त खडग या नाटकाचा प्रयोग आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडनं तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उमटू लागलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड यांनी आज पनवेल येथे या संदर्भामध्ये पनवेल पोलीस ठाण्यामध्ये अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर पनवेल शहर कमिटी व जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांनी एकत्र येऊन या नाटकाच्या प्रयोगाच्या विरोधामध्ये खूप पनवेल पोलीस ठाण्यामध्ये लेखी निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर या नाटकाचा प्रयोग जर पनवेल शहरामध्ये झाला तर वंचित बहुजन आघाडीकडनं तीव्र आंदोलन करून हे नाटक बंद पाडण्यात येईल आणि त्यानंतर निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती पोलीस प्रशासनाने आत्ताच विचार करावा असे तीव्र वक्तव्य जे आहे ते दीपक गायकवाड यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. आपण जरा पाहूया दीपक गायकवाड यावेळेला रायगड टुडेशी बोलताना काय म्हणालेले आहेत.
आपण इकडे कशासाठी आलेले आहे?
वीरा सावरकर लिखित सनस्त खडग हे नाटकाचा प्रयोग वासुदेव बळवंत फडके हे पनवेल महानगरपालिकेचं नाट्यगृह आहे, त्या ठिकाणी 27 तारखेला आयोजित केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीने पुणा असो, मुंबई असो, त्या नाटकाला तिथे जाऊन उग्र आंदोलन केलेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे आमच्या सर्वांचे तथागत गौतम बुद्ध यांच्यावर अतिशय आक्षेपार्ह विधानं या नाटकामध्ये केलेली आहेत. तरी पुन्हा एकदा या महानगरामध्ये, पनवेल शहरामध्ये या नाटकाचं आयोजन ज्यांच्या ज्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे त्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देत आहोत की आपण हे 27 तारखेला जे सनस्त खडग हे नाटक प्रयोग आयोजित केलेला आहे तो त्वरित रद्द करावा, नाहीतर त्या ठिकाणी पूर्ण पनवेल महानगराचे बौद्ध बांधव आणि वंचित बहुजन आघाडी येऊन हा नाटक प्रयोग तिथं बंद करेल. आणि त्याचंच निवेदन आज आम्ही पनवेल सिटी पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. कारण का तिथं जर या पोलीस प्रशासनाने आणि सरकारने या जर नाटका प्रयोगाला जर तिथली जी त्यांची परवानगी आहे ती रद्द केली नाही तर तिथं जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन आणि हे शासन असणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला त्याच्या माध्यम या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती वजा आव्हान करतो, जर आयोजकांकडून या नाटकाचा प्रयोग त्या ठिकाणी सुरू राहिला तर त्याच ठिकाणी जाऊन तो नाटक उधळून हा नाटक बंद करण्याचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातून आणि पनवेल महानगरातून होईल, याची दखल त्या आयोजकांनी घ्यावी, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि तथागतांचा जो आव्हान करील त्याला इथं धडा शिकवल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी थांबणार नाही. जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.